हो, एकनाथ महाराजांचा भारूड आपण सादर करत आहोत. भारूड म्हणजे संतांनी लिहिलेलं रूपकात्मक काव्य. आध्यात्मिक चिंतनच आपण भारूडद्वारे करायचं असतं. भारूड करायचं म्हणजे नुसतं नाटक नाही करायचं, त्यातनं काहीतरी बोध घेतला पाहिजे, त्यात आध्यात्मिक चिंतन झालं पाहिजे. कीर्तन हा त्याचाच प्रकार आहे, प्रवचन त्याचाच प्रकार आहे, पण त्याच्या सर्वसामान्य त्यावेळेच्या जनांना कळण्याकरता नाथ महाराजांनी रूपकाची व्यवस्था केली. रूपक म्हणजे काय, तर आंधळा, पांगळा, मुका, बहिरा ह्या रूपकाच्या द्वारे त्यांनी अध्यात्म जनसामान्यांपर्यंत पोचवला. पण नाथांचा आंधळा म्हणजे खरा आंधळा नाहीये, तर अज्ञानी लोकांना त्यांनी आंधळा म्हणलेलं आहे. कीर्तनाचं महत्व, हरिभक्तीचं महत्व समजून लोक येत नाहीयेत, त्यांना अज्ञानी म्हणलं, त्यांना अंध म्हटलेलं आहे. नाथांचा पांगळा म्हणजे खरोखरचा पांगळा नाहीये, पाय असून पंढरीला जात नाही तो पांगळा, पाय असून हरिभजनाला येत नाही तो पांगळा म्हटलेला आहे. मुका ज्याला सगळं येतं परंतु आपलं ज्ञान तो दुसऱ्यांना देत नाहीये, तो मुका म्हटलेला आहे. पण हे नाथांचा आंधळा ज्यावेळी बोलू लागतो त्यावेळी दिव्य ज्ञानाची प्राप्ती होते. आंधळाचा पांगळा ज्यावेळी चालू लागतो तो परलोकाकडे धाव घेऊ लागतो. मुका ज्यावेळी धडधड बोलू लागतो त्यावेळी ज्ञानाचं भंडार उघडतं. म्हणजे हे नाथ महाराजांनी रूपकातनं आपल्याला भारूड दिलेलं आहे. त्यातलाच आम्ही एक रूपक मुक्याचं सादर करत आहोत. आपल्या इथे एक मुका आहेच कोणतरी, तर आपण आज काय मुका झालो वाचा गेली. मग याच्यामध्ये नाथ महाराजांनी काय केलेलं आहे, गर्व अहंकार झाला तर काय होतं ते आपल्याला ह्या भारुडातनं सांगितलेलं आहे. ए बघा, हे त्यांनी त्यात नाट्यमत्व आणलेली आहे. मला बोलून पण देत नाही. काय रे तुझं नाव काय, कुठला आहेस तू, इथलाच आहेस का? बोलता येत नाहीये, बोलता नाही येत. बघा, म्हणजे मुक भारूड आहे ना, हे असं आहे मुक. बघा मुक कसं असतं नाथ महाराजांचं, याच्यासारखं असतं मुक. वाचा गेली म्हणून नाथ महाराज काय म्हणतायत,
मुका झालो वाचा गेली, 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 मुका झालो वाचा गेली.
हो, कुठे गेले मुख ते? अरे तू कशामुळे मुक झाला? तू नाव सांगता येत नाही, आता कळलं आम्हाला मुक आहे, पण नक्की काय झालं तुला? लिहिता येतं, लिहून दाखवतो. पाटी पाटी आणणारे कोणीतरी? पाटी नाही? हे मुकेचं काहीच कळणार तुम्हाला, कळतंय का काही? काय 10 रुपये देऊ का तुला? 10 ग्रंथ वाचले. बघा मुक किती हुशार होतं, 10 ग्रंथ वाचले म्हणतंय. अजून 6 6 मारायचा, मग काय 6 काय? साही शास्त्र, साही शास्त्र पाठ होते. एवढंच. 4 काय म्हणते रे? 4 तुम्हाला कळतंय का काय? 4 वेद. हे बघा यांना कळलं बघा, 4 वेद पाठ होते. त्यांच्या घरवाले दिसत, त्यांना कळलं लगेचच. मग ही अवस्था का झाली हो माई यांची? का झाली अवस्था ही? गर्व झाला, ताटा झाला, ताटाला गर्व झाला. म्हणजे पहा, 10 ग्रंथ, 6 शास्त्र, 4 वेद त्याचे मुखोद्गत होते, तरी सुद्धा ही अवस्था का झाली? म्हणून नाथ महाराज काय म्हणतात? पंडित महाज्ञानी.
पंडित दश ग्रंथ षड शास्त्र पुराणी, होतो पंडित महाज्ञानी. दश ग्रंथ षड शास्त्र पुराणी, चारी वेद मुखोद्गत वाणी, गर्वामध्ये झाली सर्व हानी. मुका झालो वाचा गेली, मुका झालो वाचा गेली, मुका झालो वाचा गेली, मुका झालो वाचा गेली.
हो, ए अरे काय पाहिजे तुला? काय मागते? भूक लागली वय? भाकरी आणता का कोणी? आहे का इथं भाकरी? भाकर नको, शिरा पाहिजे. शिरा संपला ना रे आपला.
जिलेबी जिलेबी.
अरे जिलबी पाहिजे, लाडू पाहिजे म्हणते. बघा हे मुख, जिभा कशी लाचवली आहे खायला याची. भाकरी नको म्हणते. ए भाकरी देऊ का तुला जरा? निंदिली उपांना तसलं अन्न नको म्हणते. काय पाहिजे? जिलबी, लाडू, गुलाबजाम. आता काय करायचं तुम्ही सांगा. तुम्ही देऊ शकताल का ह्या मुक्याला असलं? देणार? अरे तुझा गैरसमज आहे, गोंधळची लोक आणि देतील काहीतरी, स्वप्नात पण देणार नाही ते गोंधळी लोक. ह्यांना विचारा देतील का नाही ना. म्हणून नाथ महाराज काय म्हणतात?
जीवाला चावली भोजना, दूध घृत शर्करा पक्वाना, जीवा लाचावली भोजना, दूध घृत शर्करा पक्वाना, निंदिले उपाना, तेने पावलो मुख भंजना. मुका झालो वाचा गेली, मुका झालो वाचा गेली, मुका झालो वाचा गेली, मुका झालो वाचा गेली.
हो. आणि ह्यांनी काय काय केलं तुम्हाला प्रताप सांगतो ह्या मुक्याचे. बघ आता हा पारधी किती चांगलं केलं, संतांचं सांगितलं ना तरी म्हणते बेकार आहे, ह्यांना पण बेकार आहे म्हणते. साधू संतांची निंदा करते मुक, मग मुक होणार नाही तर काय होणार पहा. बघा तुम्ही हरिभक्त पण बेकार आहे म्हणताय. अरे हे कीर्तन ऐकलेला, प्रवचन भारुडला ऐकले, हे चांगलेच हरिभक्त नाही आहेत. आणि मग तुला कोण लाडू जिलबी द्यायला लागले सांग बरं, अशी तू निंदा केली की. आणि त्यामुळे तू असा मुका झालाय, तू निंदा केली म्हणून नाथ महाराज काय म्हणतात,
साधू संतांची निंदा केली, हरी भक्तांची स्तुती नाही केली. साधू संतांची निंदा केली, हरी भक्तांची स्तुती नाही केली. तेने वाचा पंगू झाली, एका जनार्दनी कृपा लागली. मुका झालो वाचा गेली, मुका झालो वाचा गेली, मुका झालो वाचा गेली, मुका झालो वाचा गेली.
हो. शेवट एकदाची याला उपरती झाली आणि ते भजन कीर्तनाला यायला लागले. त्याला चूक कळली की गर्व अहंकार केला की काय होतं, हरिभक्तांची स्तुती केली नाहीये, निंदा केली तर काय होतं त्याला कळालं. आणि एकदाची त्याला जनार्दनांची, एका जनार्दनांची संतांची कृपा लादली आणि हे मुका परत बोलू लागला, ते ज्ञान सगळ्यांना देऊ लागला. म्हणून या भारुडातनं काय सांगायचंय, कुठल्याही हरिभक्तांची निंदा करू नका, अन्न मिळतंय त्याची निंदा करू नका, जे मिळतंय ते खा, आणि अहंकार गर्व हा सोडून टाका. हाच उपदेश ह्या भारुडातनं केलेला आहे. आणि शेवट हा मुका बोलू लागला. बोलतो का यांच्या सगळ्या पुढे, बोला जरा मुका.
हो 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 हो, माझ्यावर नाथ महाराजांची कृपा झाली, मला वाचा आली, मी बोलू लागलो. आता मी ज्या चुका केल्या त्या आपल्या हातून होऊ नयेत हीच परमेश्वर चरणी प्रार्थना आणि तुमची वाचा अशीच राहू.
अरे नाव सांग ना मुख्या तुझं. <laughs> नावच नाही सांगितलं मुख्यांनी.
गजानन व्यंकट लंबाते.
म्हणजे आज वाढदिवस आहे मुख्याचा, आज गणपतीचा वाढदिवस, टाळ्या होऊ द्या एकदा. मुका झालो वाचा गे.
वाचा गेली, मुका झालो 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 वाचा गेली.